विद्यार्थ्यांप्रमाणेच आता राज्यामध्ये शालेय शिक्षकांना सुद्धा लवकरच गणवेश हा जारी केला जाणार आहे. मालेगाव दौऱ्यात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात सूतोवाच केलाय. तर शिक्षकांच्या गणवेशासाठी सरकार काही निधी देणार असं सुद्धा भुसेंनी म्हटलंय. राज्यातील सर्व शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू करणार असून त्यासाठी खारीचा वाटा म्हणून शासन निधी देखील उपलब्ध करून देणार असल्याचं सूतोवाच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलंय. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील अजंग इथं जिल्हा परिषद शाळेत ONGC व अवंत फाउंडेशनच्या वतीनं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचं वितरण करण्यात आलं. यावेळी मंत्री भुसे बोलत होते.
अजंग गावाच्या शाळेचं सर्व स्टाफचं अभिनंदन करायचं आहे आणि तुमचं पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहे, ड्रेस कोडमध्ये आहे हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण ड्रेस कोड करणार आहोत. म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे. आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.